जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. आपण आपल्या चॅनलला मागील काही दिवसांपासून दोन हजार चोवीस ला झालेल्या पोलीस भरतीतील सगळ्या विषयांचं आपण घटकनिहाय प्रश्न विश्लेषण या ठिकाणी सविस्तरपणे अभ्यास करत आहोत. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा मराठी व्याकरणमधील एक अविकारी शब्दाच्या जातीतील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे पहिला शब्दाची जात अविकारी गटातील ती आहे क्रियाविशेषण. आणि क्रियाविशेषण या घटकावर आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये जेवढे काही प्रश्न विचारलेले असतील त्यापैकी काही प्रश्न या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न या ठिकाणी आलेला आहे पालघर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला आणि या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, पुढील वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. वाक्य दिलेलं आहे मित्रांनो, पिटुकली खारुताई घराच्या छपरावरून तुरु तुरु गेली. या वाक्यामधील आपल्याला क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, क्रियाविशेषण म्हणजे नेमका काय असते, तर या ठिकाणी विशेषण हा एक शब्द दिलेला असतो. या ठिकाणी विशेषण फक्त जर पाहिलं तुम्ही तर हा पर्टिक्युलर एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करते, परंतु या ठिकाणी शब्द आहे क्रियाविशेषण. क्रियाविशेषण याचाच अर्थ हा वाक्यातील जो क्रियापद असते याचाच अर्थ क्रियापद म्हणजेच वाक्यामध्ये जी क्रिया असते त्या क्रियेबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करत असते. मग नेमकी या ठिकाणी क्रियेबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करते याचाच अर्थ क्रियेबद्दल कोणती माहिती सांगत असेल याचाच अर्थ क्रिया कोठे घडली, क्रिया केव्हा घडली, क्रिया कशी घडली आणि क्रिया किती प्रमाणात घडली. याचाच अर्थ या ठिकाणी क्रियेचं वेळ दर्शवत असेल, क्रियेचं काळ दर्शवत असेल, क्रियेचं स्थळ दर्शवत असेल, क्रियेचं रीत म्हणजेच त्या ठिकाणी पद्धत दर्शवत असेल आणि क्रियेचं परिमाण याचाच अर्थ क्रिया किती प्रमाणात घडली याचं त्या ठिकाणी उत्तर देणारे एखादा शब्द असेल तर तो त्या वाक्यामध्ये काय होत असतो, क्रियाविशेषण होत असतो. आणि क्रियाविशेषण हा क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करते. तर चला पाहूयात या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मग या ठिकाणी वाक्यामध्ये जर समजा आपल्याला काय ओळखायचं असेल तर या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं आहे. मग या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय म्हटलं आपण तर आताच सांगितलं की क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हा क्रियाविशेषण असेल. मग क्रियाविशेषण पहिला मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, वाक्यातील क्रियाविशेषण कसा ओळखायचा, तर वाक्यातील क्रियाविशेषण ओळखण्यासाठी फक्त एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरायची. क्रियापदाला चार प्रकारचे प्रश्न विचारायचे. मग चार प्रकारचे प्रश्न केव्हा विचारायचे किंवा कसे विचारायचे, तर क्रिया केव्हा घडली, काय विचारायचा पहिला प्रश्न, क्रिया केव्हा घडली. वाक्यामध्ये जो उत्तर मिळत असेल तो वाक्यामध्ये काय असेल, क्रियाविशेषण असेल. त्याच्यानंतर क्रिया केव्हा कोठे घडली याच्यानं जर प्रश्न विचारले, याच्यानं उत्तर मिळत असेल तो सुद्धा वाक्यामध्ये काय असेल तर क्रियाविशेषण असेल. त्याच्यानंतर क्रिया कशी घडली याच्यानुसार जर तुम्ही उत्तर प्रश्न विचारला आणि उत्तर जर मिळत असेल तर तो सुद्धा वाक्यामध्ये काय असेल, क्रियाविशेषण असेल. आणि त्याच्यानंतर किती प्रमाणात हा जर प्रश्न विचारला तर या ठिकाणी याच्यानेही मिळणारं उत्तर हा वाक्यामध्ये काय असते, क्रियाविशेषण असते. तर हे चार प्रश्न जर तुम्ही वाक्यामध्ये विचारलं तर नक्की तुम्हाला काय मिळेल, क्रियाविशेषण मिळेल. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हाही तुम्ही क्रियाविशेषण ओळखता फक्त क्रियापदाला केव्हा, कोठे, कसा आणि किती प्रमाणात हे चार जर प्रश्न तुम्ही विचारलेत तर तुम्हाला वाक्यामध्ये काय मिळते, क्रियाविशेषण मिळते. तर या ठिकाणी पहिलाच प्रश्न विचारा, या ठिकाणी पिटुकली खारुताई घराच्या छपरावर तुरु तुरु त्या ठिकाणी चालत होती किंवा तुरु तुरु गेले, याचाच अर्थ त्या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल तर कोठे गेली याच्यानं प्रश्नाचं उत्तर मिळते का, नाही. केव्हा गेली तर या ठिकाणी मिळत नाही. मग कशी गेली तर तुरु तुरु गेली या विचारते, याचाच अर्थ त्या ठिकाणी खारुताईच्या जाण्याची रीत त्या ठिकाणी सांगितलेली आहे. तर या ठिकाणी तुरु तुरु हा काय झाला, एक क्रियाविशेषण झाला. आणि कसाने जर प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी आपल्याला क्रियेची रीत मिळते, याचाच अर्थ या ठिकाणी रीतिवाचक क्रियाविशेषण हा आपलं काय असेल, उत्तर असेल. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे रीतिवाचक क्रिया विशेषण. चला पाहूयात आपण पुढील आणि दुसरा प्रश्न. पुढील आणि दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती शब्दाची जात विकारी नाही? या ठिकाणी विकारी नाही म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, विकारी शब्दाची जात म्हणजे शब्दाच्या जातीचे दोन प्रकारामध्ये त्या ठिकाणी काय केलेलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. एक आहे विकारी आणि दुसरा आहे अविकारी. मग विकारी आणि अविकारी म्हणजेच काय, तर ज्यांच्यामध्ये लिंग, त्याच्यानंतर वचन, त्याच्यानंतर विभक्ती या तीन घटकानुसार जर समजा एखाद्या शब्दाच्या जातीमध्ये काय होत असेल, बदल होत असेल तर तो गट येतो विकारी गटामध्ये. नामामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होते. सर्वनामामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होते. तिसरं पाहिलं विशेषण, विशेषणामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होते. चौथं पाहिलं तर क्रियापद याच्यामध्ये देखील लिंग वचनानुसार बदल होते. म्हणजे हे जे चार घटक आहेत हे चार घटक आपल्याला कुठे येतात, विकारी गटामध्ये येतात. तर सेम त्याच्या अविकारी पाहिलं, अविकारीमध्ये लिंग, वचन आणि विभक्ती या तीनही घटकानुसार मुळीच बदल होत नाही, त्यांना काय म्हटले जाते, अविकारी शब्दाची जात म्हटली जाते. आणि या ठिकाणी अविकारी शब्दाच्या जातीमध्ये जर पाहिलं तर क्रियाविशेषण अव्यय, त्याच्यानंतर काय आहे तर शब्दयोगी अव्यय या ठिकाणी असते. त्याच्यानंतर उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय, त्याच्यानंतर सर्वात शेवटी पाहिलं आपण तर केवळ प्रयोगी अव्यय. हे चारही ज्या शब्दाच्या जाती आहेत या चारही शब्दांच्या जातींचा समावेश कशामध्ये होतो? अविकारी शब्दाच्या गटामध्ये होतो. प्रश्न विचारलेला आहे कोणती जात विकारी नाही, पर्याय करा. नाम हा एक विकारी गटामध्ये येते, क्रिया विशेषण हा अविकारी गटामध्ये येते, त्याच्यानंतर सर्वनाम आणि क्रियापद हे दोन्ही जर पाहिलं तर विकारी गटामध्ये येतात. याचाच अर्थ या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, काय असेल? क्रिया विशेषण. मराठी व्याकरण एकदम साधा आणि सोपा आहे, फक्त तुम्हाला त्याच्या सगळ्या कॉन्सेप्ट, तुम्हाला संकल्पना काय असायला पाहिजे, क्लिअर असायला पाहिजेत. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, मी परवा परीक्षेला जाईन, एक वाक्य दिलेलं आहे. सदर वाक्यातील अव्यय प्रकार ओळखा. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी विचारलेला आहे. मग या ठिकाणी जाईन हा काय आहे? क्रियापद आहे. या क्रियापदाला केव्हा, त्याच्यानंतर कोठे, त्याच्यानंतर कसा आणि किती प्रमाणात या पद्धतीने जर चार प्रश्न विचारले तर त्या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळते. मग मी केव्हा जाईन तर याचं उत्तर मिळते परवा. परवा म्हटलं तर हा कशाचा बोध करतो? काळाचा बोध करतो. आज, उद्या, परवा हे सगळे शब्द काय कशाचे बोध करतात? तर वेळेचा बोध करतात किंवा काळाचा बोध करतात. याचाच अर्थ परवा हा शब्द काय असेल? कालदर्शक असेल. पर्याय क्रमांक चार हा आपलं काय असेल? उत्तर असेल. मित्रांनो, जर तुम्हाला चॅनल आवडत असेल तर नक्की तुम्ही आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, त्याचा हात माझ्या पाठीवरून गेला किंवा फिरला. वाक्यामध्ये क्रियापद आहे फिरला. प्रश्न क्रियाविशेषण कोणता? प्रश्न विचारलेला आहे आपल्याला वाक्यातील क्रियाविशेषण काढायचं आहे. प्रश्न विचारलेला आहे नवी मुंबई पोलीस आयुक्त दोन हजार चोवीस ला. मग आता या ठिकाणी क्रियाविशेषणाला ओळखताना किंवा वाक्यातील क्रियाविशेषण काढताना आपल्याला चारच प्रश्न विचारायचे आहेत. मग या ठिकाणी कोठे फिरला, केव्हा फिरला, कसा फिरला आणि किती प्रमाणात फिरला. तर कोठे फिरला तर पाठीवरून फिरला, म्हणजे या ठिकाणी पाठ हा कशाचं बोध करते? स्थळाचं बोध करते किंवा स्थल बोध करतो. म्हणजे या ठिकाणी काय दर्शवते? ठिकाण दर्शवते. याचाच अर्थ क्रियाविशेषण असेल पाठीवरून. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल? आपलं उत्तर असेल.
पुढील प्रश्न बघा, पुढील प्रश्न विचारलेला आहे, छत्रपती संभाजी शहर पोलीस आयुक्त दोन हजार चोवीस ला क्रियाविशेषण याबद्दल कोणती माहिती खरी नाही. थोडासा जोपर्यंत तुम्हाला क्रियाविशेषणाची संकल्पना किंवा कॉन्सेप्ट माहित नाही तोपर्यंत आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही. मग या ठिकाणी पहिलाच मुद्दा लक्षात घ्या, क्रियापदाबद्दल विषय अधिक माहिती देणारा शब्द एकदम बरोबर. क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली याबद्दल तुम्हाला माहिती देते, याचा अर्थ क्रियेबद्दल माहिती देते. पर्याय एक एकदम बरोबर आहे. त्याच्यानंतर अविकारी जात, बिलकुल, कारण अविकारी जातीमध्ये चार क्रियांचा समावेश होतो किंवा जातींचा समावेश होतो. या ठिकाणी अव-, क्रियाविशेषण हा अविकारी गटामध्ये येते, हा सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर मिश्र वाक्य जोडण्याचं कार्य करते, एकदम बरोबर आहे, कारण मिश्र वाक्यामध्ये कधी कधी क्रियाविशेषण येत असतो, हा सुद्धा वाक्य एकदम बरोबर आहे. स्थळ काळाबद्दल माहिती देत नाही हा वाक्य चुकीचा आहे, कारण वाक्यामध्ये क्रिया कोठे घडली, केव्हा घडली, कशी घडली याचाच अर्थ त्या ठिकाणी स्थळ आणि काळ याच्याबद्दल क्रियाविशेषण काय करत असते, माहिती देत असते. याचाच अर्थ पर्याय क्रमांक चार हा काय आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजेच माहिती खरी नाही याचा अर्थ स्थळ काळाबद्दल माहिती काय करत असते तर देत असते, परंतु या ठिकाणी देत नाही आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक चार हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, आज हा शब्द रिकामी जागा आहे. आज या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. प्रश्न विचारलेला आहे गडचिरोली पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी पर्याय तुमच्या समोर आहेत. मग या ठिकाणी आज या ठिकाणी शब्द म्हटलं तर ऍक्च्युअली पाहिलं आपण आज, उद्या, त्याच्यानंतर परवा, त्याच्यानंतर आता, त्याच्यानंतर नंतर, हे सगळे जेवढे काही शब्द असतील हे वाक्यामध्ये मुळामध्ये जर पाहिलं तर हे क्रियाविशेषणाचे काम करत असतात. मग या ठिकाणी क्रियाविशेषणाचे काम करत असतात याचाच अर्थ हे काय असतील तर क्रियाविशेषण अव्यय असतील. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय याच्यामध्ये थोडासा फरक आहे. ज्या शब्दाच्या मागे अव्यय लागून आला, अव्ययचाच अर्थ होतो अविकारी, मग त्या क्रियाविशेषण अव्ययामध्ये मुळीच बदल होत नाही. क्रियाविशेषणामध्ये कधी कधी बदल आपल्याला पाहायला मिळतो. ती कॉन्सेप्ट तुम्ही क्रियाविशेषण हा घटक जर थोडासा डिटेलमध्ये अभ्यासला तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मग आज हा शब्द जर पाहिलं तर हा वाक्यामध्ये कशाचं काम करते? क्रियाविशेषणाचं काम करते. याचाच अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न पहा, एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. मी दररोज या ठिकाणी व्यायाम करतो या वाक्यातील दररोज या शब्दाच्या काय म्हणतात? परभणी पोलीस चालक शिपाई भरती दोन हजार चोवीस ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी मी दररोज व्यायाम करतो तर केव्हा करतो? आपल्याला उत्तर मिळते दररोज. याचाच अर्थ या ठिकाणी दररोज म्हटलं तर हा कशाचा बोध करते? काळाचा बोध करते. मग या ठिकाणी काळामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अजून उपप्रकार पाहायला मिळतात. कालदर्शक असेल, सातत्यदर्शक असेल, आवृत्तीदर्शक असेल. तर या पद्धतीनं या ठिकाणी दररोज करतो याचाच अर्थ क्रियेची काय दर्शवलेली आहे? आवृत्ती दर्शवलेली आहे. तर तो निश्चितच कालवाचक काय असेल? क्रियाविशेषण असेल. त्याच्यातही आतमध्ये गेला आपण तर आवृत्तीवाचक काय असेल? क्रियाविशेषण असेल. तर याचं उत्तर असेल क्रियाविशेषण अव्यय. पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, मांजर माझ्या समोरून गेले या ठिकाणी समोरीलला अधोरेखित केलेला आहे आणि आपल्याला विचारलेली आहे शब्दाची जात. मग प्रश्न विचारलेला आहे नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. मी तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय वाक्यातील ओळखताना साधी आणि सोपी पद्धत सांगितली. क्रियापदाला चार प्रश्न विचारायचे आहेत. क्रिया केव्हा झाली, कोठे झाली, कशी झाली आणि किती प्रमाणात झाली. मग गेली याचा अर्थ केव्हा गेली दर्शवत आहे का? बिलकुल दर्शवत नाही. कोठे गेली किंवा कोठून गेली तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळते समोरून गेली. याचाच अर्थ आपल्याला समोरून उत्तर आहे. मग हा क्रियापदाला प्रश्न विचारल्यानंतर मिळते, याचाच अर्थ हा काय होईल वाक्यामध्ये? क्रियाविशेषण अव्यय होईल. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं उत्तर असेल. तर या पद्धतीनं क्रियापदाला प्रश्न विचारून त्या ठिकाणी आपल्याला काय करता येते तर प्रश्नाचे उत्तर काढता येते. पुढील प्रश्न बघा, अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा, शब्दाची जात ओळखा. गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला प्रश्न आलेला आहे. मग तो उघडे तोंड उघडेल तर ना, या ठिकाणी ना आहे मित्रांनो. याचं ऍक्च्युली पाहिलं तर क्रियाविशेषणाचे आपल्याला सहा प्रकार पाहायला मिळतात. काळाचा बोध करत असेल कालवाचक, त्याच्यानंतर स्थळाचा बोध करत असेल स्थळवाचक, रीत दर्शवत असेल रीतिवाचक, त्याच्यानंतर एखादी क्रिया कमी झाली किंवा जास्त झाली याचा अर्थ परिमाणवाचक, त्याच्यानंतर एक असते मित्रांनो प्रश्नार्थक आणि सर्वात शेवटी असते एक निषेधार्थक. मग या ठिकाणी निषेधार्थक हा जो क्रियाविशेषणाचा प्रकार आहे मग हा काय करतो तर या ठिकाणी हा क्रियेचा निषेध दर्शवण्याचं काम करते. काय दर्शवते? निषेध. आणि निषेध हा नकार दर्शक, न, ना म्हणजे एका शब्दामध्ये नकार दर्शक शब्दाने काय केला जातो तर न, काय दर्शवला जातो? निषेध दर्शवला जातो. तो तोंड उघडेल तर ना, याचाच अर्थ त्याच्या क्रियेचा काय दर्शवलेला आहे? नकार दर्शवलेला आहे. याचाच अर्थ काय होईल? निषेधार्थक याचं उत्तर असेल. प्रश्न विचारलेला आहे गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे ती सुंदर खेळते या वाक्यातील सुंदर या शब्दाची जात कोणती? आता ऍक्च्युअल मध्ये पाहिलं मित्रांनो तर सुंदर या शब्दाचं जर मूळ जर जात पाहिलं तर ती आहे विशेषण. कारण सुंदर हा शब्द काय करत असते तर सुंदर हा शब्द <coughs> एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगते. मुळामध्ये पाहिला आपण तर सुंदर हा शब्द विशेषण आहे, परंतु मराठीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही एखाद्या शब्दाची जात ही त्या शब्दावर डिपेंड नसते, तर नेमका तो शब्द त्या वाक्यामध्ये कोणते कार्य करते त्या शब्दावर डिपेंड असते. म्हणजे त्या शब्दाच्या कार्यावर त्या शब्दाची जात काय असते? डिपेंड असते. प्रत्येक वाक्यामध्ये सुंदर हा शब्द विशेषणाचं काम करेल असं बिलकुल नाही. एखाद्या वाक्यामध्ये विशेषणाचं काम करेल, दुसऱ्या वाक्यामध्ये क्रियाविशेषणाचं सुद्धा काम करू शकते. परंतु या वाक्यामध्ये बघा कसा खेळते, सुंदर खेळते, म्हणजे खेळण्याबद्दल त्या ठिकाणी विशेष माहिती सांगितलेली आहे. तर या वाक्यामध्ये हा काय असेल तर क्रियाविशेषण असेल. तर या पद्धतीनं या वाक्यात क्रियाविशेषणाचं काम करते. सुंदर हा शब्द जर एखाद्या नामाबद्दल माहिती सांगत असेल, सुंदर बंगला, तर ह्या बंगल्याबद्दल माहिती सांगते तर हा झाला विशेषण. पण सुंदर खेळते म्हटलं तर हा शब्द कोणाबद्दल माहिती सांगते? खेळण्याच्या क्रियेबद्दल माहिती सांगते. याचाच अर्थ हा काय झाला तर क्रियाविशेषण अव्यय झालं. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे मी दररोज शाळेला जातो या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. मग या ठिकाणी दररोज म्हटलं तर या ठिकाणी दररोज हा शब्दाला अंडरलाईन केलेला आहे. या ठिकाणी क्रियाविशेषण जर पाहिलं आपण तर तो दररोज आहे. मग या ठिकाणी आताच मी क्रियाविशेषणाच्या प्रकाराविषयी तुम्हाला बोललं, केव्हा जातो? दररोज जातो. दररोज याच्या अगोदर मी प्रश्न घेतलेला आहे. काय करतो? क्रियेची आवृत्ती दर्शवतो. काय करतो तर क्रियेचा काळ दर्शवतो. कालवाचक मध्ये जर आपण अजून आतमध्ये गेला तर त्याचा उपप्रकार पाहायला मिळतात. दररोज याचा अर्थ क्रियेची काय होते? पुनरावृत्ती होते. मग पुनरावृत्ती होते याचाच अर्थ काय तर या ठिकाणी आवृत्ती होते. म्हणजे दररोज हा शब्द आवृत्तीवाचक काय असेल? क्रियाविशेषण अव्यय असेल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पहा.
पुढील प्रश्न आहे, खचित, खरोखर, निसंशय, नक्की ही कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषणे आहेत? मग या ठिकाणी रीत दर्शवलेली आहे. या ठिकाणी खचित आहे, खरोखर आहे, निसंशय आहे, नक्की आहे, हे शब्द रीत दर्शवतात. पण रीत दर्शक मध्ये काय दर्शवतात तर निश्चितता दर्शवतात. मग निश्चितता दर्शवतात याचाच अर्थ ते शब्द कोणते असतील तर निश्चय दर्शक असतील. रीतीमध्ये तुम्हाला अनुकरण दर्शक सुद्धा दिसतात. ज्या शब्दामध्ये एखाद्या वेळेला शब्दाची काय होते, पुनरावृत्ती होत असते, असे शब्द अनुकरण दर्शक मध्ये असतात. त्या ठिकाणी प्रकार दर्शक हा रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. क्रियेच्या काय दर्शवले जाते, प्रकार दर्शवले जाते. तर या ठिकाणी हे सगळे शब्द काय दर्शवतात, निश्चितता दर्शवतात. याचा अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय असेल, आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, एकदम साधा आणि सोपा आहे. तो भरभर बोलतो. कसा बोलतो? भरभर. मग या ठिकाणी बोलतो या शब्दाला डायरेक्ट कसा बोलतो आपल्याला उत्तर मिळते भरभर. मग हा कसा कशासाठी विचारले जाते तर त्या क्रियेची रीत दर्शवण्यासाठी विचारले जाते. मग या ठिकाणी बोलण्याची पद्धत त्या ठिकाणी सांगितलेली आहे. याचा अर्थ तो कोणता असेल, रीतिवाचक क्रियाविशेषण असेल. मग या ठिकाणी आपल्याला फक्त अव्ययाचा प्रकार विचारलेला आहे, क्रियापदाबद्दल माहिती सांगते, याचाच अर्थ हा काय होईल, क्रियाविशेषण अव्यय होईल. क्रियाविशेषण अव्यय घटक एकदम साधा आणि सोपा आहे, फक्त तुम्हाला थोडासा अभ्यास करण्याची गरज आहे आणि त्या ठिकाणी त्याच्या संकल्पना समजून घेणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, पुढील पैकी कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. आता या ठिकाणी कालवाचक याचा अर्थ प्रश्न कोणता विचाराल मग, क्रिया केव्हा घडली. तर या ठिकाणी पालघर बॅट्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग या ठिकाणी ताबडतोब म्हणलं तर काळाचा बोध करते का? नाही. इतक्यात म्हटलं बिलकुल नाही. यंदा, यंदा हा शब्द कशाचा बोध करते? काळाचा बोध करते. यंदा पाऊस पडलाच नाही, केव्हा पडला नाही? यंदा, म्हणजे यंदा हा शब्द काळाचा बोध करते. सभोवार म्हटलं तर हा स्थळाचा बोध करते. याचा अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय असेल, आपलं योग्य उत्तर असेल. तर या पद्धतीनं आपण या ठिकाणी काय पाहिलेले आहेत तर एकूण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. याच प्रकारचे मराठी व्याकरण असेल, मॅथमॅटिक्स असेल, रिजनिंग असेल आणि सगळ्यात महत्त्वाचे आपल्या चॅनलला आता सामान्य ज्ञान या घटकावर सविस्तर स्वरूपामध्ये व्हिडिओ येणार आहेत. तर नक्की आमच्या चॅनलवर तुम्ही राहा. जर आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.